पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि त्यांच्या पत्नी सानिका धिवरेंचा अंध विद्यार्थ्यांना मदतीचा हात. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि त्यांच्या पत्नी सानिका धिवरे यांनी समाजातील गरजू लोकांच्या मदतीसाठी नेहमीच तत्परता दाखवली आहे. आज धुळे शहरातील सिद्धेश्वर गणपती मंदिर रोड परिसरातील अंध मुला मुलींच्या शाळेत त्यांनी विद्यार्थ्यांना मदतीचा हात देऊन माणुसकीचे दर्शन घडवले. या शाळेतील अंध विद्यार्थ्यांचा आज शेवटचा दिवस असल्याने सर्व विद्यार्थी घरी जाणार होते. या आनंदाच्या प्रसंगी सानिका धिवरे यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांच्या मापाचे नवीन बूट, दोन जोड मोजे आणि जेवण दिले. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांच्या पालकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. या कार्यक्रमात पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनीही उपस्थित राहून अंध विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि त्यांना प्रोत्साहन दिले. यावेळी डॉक्टर अश्विनी वानखेडे आणि पुरस्कारप्राप्त शिक्षिका सुनीता लहाने यांनीही कार्यक्रमात सहभाग घेतला. धिवरे दाम्पत्याच्या या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या या कार्यामुळे अंध विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाचे भाव दिसून आले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.